नमस्कार. आपण कळंब तालुक्यामध्ये कशा प्रकारे जिल्हा परिषदच्या लढती आहेत याच्याकडे लक्ष देणार आहोत आणि कशा पद्धतीने आणि कुठल्या भागामध्ये कशा पद्धतीने लढत आहे आणि कुठला गट आणि गणातून कोण उमेदवार आहे याची पूर्णपणे माहिती आजच्या या भागामध्ये देणार आहोत. साधारणतः धाराशिव जिल्हा म्हटलं की मोठ्या प्रमाणात राजकीय कुरघोडी आणि वेगवेगळ्या पद्धतीने आणि मागच शिवसेनेमध्ये AB form देण्याच्या वादामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेला हा कळंब तालुका आणि कळंब तालुक्यातील अविनाश खापे यांच्या माध्यमातून राजन साळवी आणि यांच्या जे झालेला संवाद होता तो मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथी झाली आणि याचाच एक प्रकारे कशा पद्धतीने लढती असणार आहेत आणि कशा पद्धतीने कोण कोणाच्या विरुद्ध लढणार आहे आणि कुठल्या पक्षाचं कुठं कोण उमेदवार आहे याच्यावर आपण आजच्या भागामध्ये भाष्य करणार आहोत. साधारणतः कळंब तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे 8 जिल्हा परिषद गट आहेत त्या 8 जिल्हा परिषद गटापैकी फक्त 2 गटामध्ये खुल्या गटाला उमेदवारी आहे आणि बाकीचे गट हे आरक्षित झालेले आहेत. साधारणतः आपण पहिला गट पाहणार आहोत मंगरूळ. मंगरूळ या गटासाठी OBC पुरुष याच्यासाठी हा गट खुला झालेला आहे आणि या गटामधून उमेदवारी दिलेले आहेत. एकूण उमेदवार आहेत या गटासाठी साधारणतः 3 प्रमुख 3 उमेदवार आहेत. याच्यामध्ये जयवंत कुंभार हे भाजपकडून निवडणूक लढवत आहेत, बालासाहेब जाधवर हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून निवडणूक लढवत आहेत आणि भीमा हगारे हे शरद पवार यांच्या तुतारी या चिन्हाकडून ही निवडणूक लढवत आहे. इथे तिरंगी लढत आहे या भागात. बालाजी बाप्पा जाधवर हे बाहेरील उमेदवार आहेत, परंतु शिवसेनेचे एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते आणि अनेक वर्ष त्यांनी जिल्हा परिषद सदस्याचा कारभार हाकलेला आणि ते मोठ्या प्रमाणात प्रभावशाली नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि ह्या गटामध्ये त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवारी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनी प्रचार यंत्रणासुद्धा मोठ्या प्रमाणात राबवलेले आहे. या गटामध्ये तिरंगी लढत राहणार आहे आणि 3 उमेदवार या गटामध्ये आहे. चौथा उमेदवार आहे तो अपक्ष प्रतीक गायकवाड यांनीसुद्धा संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ता असणारे अतुल भैया गायकवाड यांचे ते पुतणे आहेत आणि त्यांच्या आजोबाचं लिमराज आबा गायकवाड यांचं मोठ्या प्रमाणात काम आहे आणि ते सुद्धा एक समाजकारणामध्ये सक्रिय असणारे प्रतीक गायकवाड हे अपक्ष उभारले. अशा पद्धतीनेही तर या गटामध्ये चौरंगी लढत आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतरचा दुसरा गट आपण पाहणार आहोत. साधारणतः दुसरा गट आहे शिराढोण. शिराढोण या गटामध्ये बाळासाहेब सोनके हे भाजपकडून उभारलेले आहेत. त्यानंतर दुसरे उमेदवार आहेत नितीन पाटील, हे की शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून उभारले आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून कांचनमाला संघवे, ज्या की महिला नेते आहेत आणि मोठ्या प्रमाणात त्यांचंही जिल्हा परिषदमध्ये काम आहे. ते जिल्हा परिषदेच्या मेंबर एक वेळेस राहिल्या होत्या आणि भारतीय जैन संघटना यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम राबवले आहेत आणि शिवसेनेच्या त्या फायर ब्रँड नेत्या म्हणून सुद्धा ओळखल्या जातात आणि त्यांना तिथून उमेदवार दिलेले आहे. दुसरे आहे ते नितीन पाटील. नितीन पाटील पूर्वाश्रमाची शिवसैनिक, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे लाडकी बहीण योजनेचे तालुकाध्यक्ष या योजनेचे होते, परंतु ऐनवेळी त्यांना उमेदवारी नाकारल्यामुळे आणि तिथं महायुतीचा बाळासाहेब सोनके यांना उमेदवारी दिल्यामुळे त्याने ऐनवेळी शरद पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून तिथून उमेदवारी दाखल केली आहे. ते सुद्धा एक शिराढोण या गावातले नेते आहेत आणि प्रभावशील नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. बाळासाहेब सोनके हे सुद्धा पूर्वश्रामीचे शिवसैनिकच म्हणता येईल आणि त्यांनी यांच्याकडून भाजपकडून इथे उमेदवारी घेतलेली. आत्तापर्यंत भाजपने कधीही कमळ या चिन्हावर या गटामधून कधीही निवडणूक लढवलं नव्हती. पहिल्यांदा शिराढोण गटामध्ये कमळ हे चिन्ह आपल्याला पाहायला भेटणार आहे आणि त्या माध्यमातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत. अशा प्रकारे ह्या दुसरा जिल्हा परिषद गट पाहिलेला आहे. त्यानंतरचा पुढचा गट आहे ते खामसवाडी. या खामसवाडी गटामधून मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा अगोदरच राबवली होती आणि मोठ्या प्रमाणात संपर्क याच्या माध्यमातून, परंतु शेवटपर्यंत उमेदवारी कोणाला भेटेल याची खात्री नव्हती. या ठिकाणी शंतनू पायाळे हे सुद्धा BJPकडून निवडणूक लढवण्यासाठी तयार होते, परंतु त्या ठिकाणी युतीचा उमेदवार भेटणार किंवा भाजपचा भेटणार किंवा शिवसेनेला उमेदवारी भेटणार याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात शंका होती. तिथले असणारे अमोल पाटील यांनी मोठ्या प्रमाणात उमेदवारी जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, परंतु ऐन वेळेला तो गट हा महायुतीकडे भाजपकडे गेलेला आहे. या ठिकाणी संजय पाटील जिथले की सोसायटीचे चेअरमन आणि प्रभावशील नेते असणारे त्यांचे विश्वास कोकणे यांना या जिल्हा परिषद गटामधून उमेदवारी दिलेली आहे. हा जिल्हा परिषद गट हा SCसाठी सुटलेला आहे, अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी सुटलेला आहे आणि या ठिकाणून विश्वास कोकणे यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून मनीषा वाघमारे या युती सेनेच्या कार्यकर्ता आहेत आणि अनेक दिवसापासून त्यांनी या जिल्हा परिषदच्या गटामध्ये काम केलं आणि त्यांनी उमेदवारीसुद्धा त्या पद्धतीने खेचून आणली. हे दोन उमेदवाराव्यतिरिक्त त्या गटामधून पाहिलं तर दीपक भाऊ ताटे, जे की भारतीय परिवर्तन सेना भापसे या पक्षाकडून ते उमेदवारी उभारलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी ही दाखल केली. ते सध्या ते मस्सा खंडेश्वरीचे असले तरी त्यांनी या गटामधून उमेदवारी केली. मागच्या वेळेस इटकूर या गटातून ते अपक्ष निवडणूक लढवली होती आणि त्या ठिकाणून विजय संपादन केला होता. त्याप्रमाणे या इटकूर खामसवाडी गटामध्ये सुद्धा ते नशीब आजमावत आहेत. ते सुद्धा या ठिकाणी निवडणुकीसाठी आहेत. तसेच अशोक कसबे हे वंचित बहुजन आघाडी करून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि ते सुद्धा आहेत. अशाप्रमाणे 3 ते 4 उमेदवाराच्या माध्यमातून निवडणूक तिथं सावंत आहेत यांच्या माध्यमातून इथं बहुरंगी लढत आपल्याला या गटामध्ये पाहायला भेटणार आहे आणि त्या माध्यमातून कोण शेवटी बाजी मारते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु या गटावर अनेक नेत्यांचं लक्ष आहे. कैलास पाटील असतील, ओमराजे निंबाळकर असतील, अमोल पाटील असतील. अमोल पाटीलसुद्धा अपक्षाचा प्रचार केलेला आहे. महायुतीमध्ये तिथं मिठाचा खडा पडल्यासारखाच गोष्ट झालेली आहे आणि त्या माध्यमातून त्यांनीसुद्धा आपली ताकद अपक्षाच्या पाठीमागे लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याला यश येते का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु इथला निकाल हा अनपेक्षित निकाल लागणार आहे आणि मोठ्या प्रमाणात मताचं विभाजन होऊन ऐन टायमाला कोण कशा पद्धतीने बाजी मारणार हे येणारा काळच ठरवणार आहे. चौरंगी लढत आहे साधारणतः. इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून साधारणतः वर्षा संजित मस्के यांना उमेदवारी दिलेली आहे आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणूक लढत. इथला गटसुद्धा SC महिलासाठी राखीव आहे आणि त्या ठिकाणून दुसरे उमेदवार आहेत ते साधारणतः पूजा तुषार शिंदे. तुषार शिंदे पूर्वाश्रमीचे भाजपचे कार्यकर्ते, राणादादा यांचे निष्ठावंत, त्यांच्या वडिलापासून सिद्धेश्वर शिंदे जे की माजी समाज कल्याण सभापती होते, त्यांनीसुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपलं काम करत, परंतु ते निष्ठावंत राणादादाचे असल्यामुळे त्या ठिकाणाहून त्यांनी ऐनवेळी शिवसेनेकडून उमेदवारी घेतली आणि जे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याचं मुख्य कारण हेच होतं. अविनाश खापे आणि अजित पिंगळे यांचा जो वाद झालता किंवा एक राजन साळवीच्या माध्यमातून जो व्हायरल व्हिडिओ झालता त्याचं मूळ कारण म्हणजे हा गट आहे. या ठिकाणी जी उमेदवारी दिली ते पूर्णपणे भाजपला उमेदवारी दिली शिवसेनेच्या चिन्हावर असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यानंतर तिसरे उमेदवार आहेत ते शीतल वनकळस. शीतल वनकळस हे काँग्रेसच्या चिन्हावर लढत आहेत आणि पांडुरंग तात्या कुंभार जे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव असणारे त्यांनी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्यासाठी प्रयत्न केले, परंतु ऐनवेळेस महाविकास आघाडी दुभंगली आणि या ठिकाणी शीतल वनकळस यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यानंतर ज्ञानेश्वर वाघमारे हे अपक्ष निवडणूक. अशा प्रकारे चौरंगी लढत या डिकसळ गटामधून आपल्याला पाहायला भेटत आहे. मी पहिलंच सांगितलं होतं की इटकूर आणि नायगाव हे दोनच गट ओपन खुल्या गटासाठी आहेत. या ठिकाणी जी निवडणूक लढवत आहेत इटकूर गटामधून अनंत पिंटू लंगडे हे शिवसेना पक्षाकडून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर पल्लवी बळवंत तांबारे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर विठ्ठल माने, जे की शरद पवार यांच्या उद्योग आघाडीचे जिल्हाध्यक्ष असणारे विठ्ठल माने हे या ठिकाणाहून नशिबा आजमावत आहेत. आणि चौथे उमेदवार आहेत ते साधारणतः बाळकृष्ण शिंदे, वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून या ठिकाणी चौरंगी लढत आहे. आनंद पिंटू लंगडे यांनी याच्या अगोदरसुद्धा या इटकूर गटातून आपलं नशीब आजमावलं होतं, परंतु त्यांना ते अपयश आलं होतं. त्यानंतर पल्लवी बळवंत तांबारे हे अंदोऱ्याचे असणारे नेते, त्यांच्या पत्नीला या इटकूर गटामधून उमेदवारी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून तिथून ते नशीब आजमावत आहेत. त्यानंतर विठ्ठल माने आहेत आणि हे अशा प्रकारे चौरंगी लढत. तसं पाहिलं तर इथून भाजपसुद्धा मोठ्या प्रमाणात निवडणुकीची तयारी करत होतं. ॲडव्होकेट रामराजे जाधव आहेत, कनेरवाडीचे सरपंच, त्यांनीसुद्धा या जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवार अर्ज भेटला होता, परंतु ऐनवेळेस पक्षाचा आदेश मानून त्यांनी माघार घेतली. या प्रकारे कशा पद्धतीने ते महाविकास आघाडी एकसंघ प्रकारे काम करते का हे पाहणं आवश्यक आहे. तिथंच संदीप पापा मडके यांनीसुद्धा या गटामधून उमेदवार देखील दाखल केली होती, परंतु त्यांनी माघार घेऊन त्या ठिकाणी अशा प्रकारे चौरंगी लढत इटकूर आपल्याला इटकूर गटामध्ये पाहायला भेटणार आहे, जे की तीन पक्ष आणि चौथा अपक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी या माध्यमातून या ठिकाणी चौरंगी लढत आहे. त्यानंतरचा मोहा, सध्याला जास्त जर चर्चेत असलेला गट असेल तर मोहा आहे. या मोहा गटामधून मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीमध्ये एक ठिणगी पडलेली आहे. एक प्रभावशाली नेते म्हणून पाहणारे संदीप पापा मडके यांची आई या ठिकाणाहून अपक्ष निवडणूक लढवत आहे आणि मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणेमध्ये यंत्रणा राबवून मोठ्या प्रमाणात तिथलं वातावरण निर्मिती करण्यात सध्याला तर संदीप पापा मडके ही घोडदौड चालू केलेली आहे. या ठिकाणी असणारे सीमा राजू झोरी, जे की शिवसेनेचे माजी सरपंच असणारे मोहेचे सीमा राजू झोरी हे शिवसेनेकडून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर रुपाली नागटिळक, जे की उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून ही निवडणूक, इथला गट हा OBC महिलासाठी सुटलेला आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. अशा प्रकारे इथं झेहराबाबी मोमीन हे राष्ट्रवादी या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. अशा प्रकारे चौरंगी लढत या गटामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि अपक्ष अशा प्रकारे चौरंगी लढत आपल्याला मोहा या गटामध्ये पाहणार आहे. मोह्याचा निकाल कशा पद्धतीने फिरवतो, कारण की तिथं मोठ्या प्रमाणात क्रॉस मतदान होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून. तर त्या गटामधून कशा प्रकारे निवडणूक होईल आणि रंगत शेवटच्या क्षणापर्यंत कशा पद्धतीने वाढेल याच्यावर सगळं तिथलं गणित अवलंबून आहे. त्यानंतर दुसरा ओपन गट असणारा नायगाव, या नायगाव गटावर सुद्धा मोठ्या प्रमाणात भरपूर लोकांची तिथून निवडणुकीला उभारण्याची तयारी चालू होती, परंतु तिथं पक्षाने वेगवेगळ्या पद्धतीने आखणी करून ऐनवेळी उमेदवाऱ्या चेंज केल्या आणि एक प्रकारे वेगळीच रंगत या गटामध्ये आणण्यात. या गटामध्ये संजय पाटील दुधगावकर, जे की माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असणारे संजय पाटील दुधगावकर या ठिकाणाहून अपक्ष निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर उद्धव शितोळे हे भाजप या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर अनिल साळुंके, जे की घारगावचे असणारे, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून निवडणूक लढवत आहेत. आणि कृष्णाली चौधरी ही संभाजी ब्रिगेडने या ठिकाणून उमेदवार उभा केलेला आहे आणि संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून ते आपला नायगाव गटामधून निवडणूक लढवत आहे. अशा प्रकारे संजय पाटील असतील, उद्धव शितोळे असतील, त्यानंतर साळुंके असतील आणि कृष्णाली चौधरी असेल, अशा प्रकारे आणि पाचवे उमेदवार आहे जगदीश खरबडे, या माध्यमातून अशा प्रकारे ही तर बहुरंगी लढत आपल्याला या ठिकाणाहून नायगाव गटामधून पाहण्यास भेटणार आहे. इथं पूर्णपणे महायुती आणि महाविकास आघाडी इथं खरं महत्त्व या गटामध्ये कळणार आहे की कोण कोणाला मदत करते आणि कोण कशा पद्धतीने पक्षाचं काम करते आणि निष्ठेनं काम करते याच्यावर इथला या निकाल अवलंबून आहे. त्यानंतरचा शेवटचा गट आहे तो साधारणतः येरमाळा. येरमाळासुद्धा अनुसूचित जातीसाठी असणारा, महिलासाठी सुटणारा गट आहे. या ठिकाणाहून अनुजा कोकाटे या अपक्ष भाजपाच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहेत. तिथले फायरब्रँड नेते विकास बारकुल यांच्या मार्गदर्शनाखाली अनुजा कोकाटे. त्यानंतर काँग्रेसकडून छाया वाघमारे इथून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर सुनंदा वाघमारे ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहे आणि कविता खुने हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढत. अशा प्रकारे चौरंगी लढत इथं आपल्याला पाहायला भेटत आहे. अशा पद्धतीने कळंब तालुक्यातील एकूण 8 जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये कोण कोणाच्या विरुद्ध आणि कशा पद्धतीने निवडणूक आहे, कुठल्या पक्षाने कुठल्या गटामध्ये उमेदवारी दाखल केलेले, हे आजच्या भागामध्ये आपण पाहिलं. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमच्या काही सूचना असतील तर आम्हाला कळवा. एक ग्रामीण भागातला एक होतकरू तरुण तुमच्यासमोर या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या माहिती देण्याचं काम करत आहे. तरी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, मदत करा आणि एक ग्रामीण भागातल्या पत्रकाराला एक वेगळी चालना देण्यासाठी आपण सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय.